नमस्कार मंडळी, स्वागत आहे आज आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय सिन्नर बस स्टँडला भेट देण्यासाठी. तर आज बस स्टँडवरती आपल्याला बघणार आहोत आपण की किती गर्दी आहे आणि लोकांची पब्लिकची रेलचेल कशी आहे आणि आपल्या बसेस पण किती भरलेल्या आहेत. तसंच ह्या बस स्टॉपला आपण पहिल्यांदाच आलोय बरं का. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण इथे बघतोय बसेस भरपूर आपल्याला दिसत आहेत बरं का, आणि बस स्टॉपवर गर्दी पण आपल्याला दिसू राहिली. इकडे बस आगार आहे STचं. गाड्या पण नवीन नवीन आलेल्या आहेत. तसंच गाड्या पण भरपूर प्रमाणामध्ये आता नवीन आलेल्या आहेत बरं का STला. तर मित्रांनो, आपण आज इथं नवीनच आलोय, म्हणजे आपण पहिल्यांदाच आलो इथं. तर गाड्या पण भरपूर बस स्टँडवर लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. तर आपण इथं चर्चा पण करणार आहोत. गर्दी पण भरपूर दिसते. नाशिक पुणे गाडी लागलेली आहे इथे. आता हे मित्र भेटले होते, तर हे पण आता जवळपास याला चाललेले आहेत, जवळचेच गाव आहे त्यांचे. आणि हे बसची पण वाट बघता येते आणि त्यांच्याशी पण आपण चर्चा केली होती, परंतु जास्त आवाज असल्यामुळे तुम्हाला ते कन्फर्म ऐकायला येणार नाही, म्हणून आपण त्यांचा आवाज थोडासा शांत केलेला आहे. परंतु खूप छान वाटलं यांच्याशी चर्चा करून, गप्पा मारून. खूप शाळेचे मुलं आहेत आणि जवळपास 10-15 किलोमीटरवर त्यांना जायचं आहे, तर त्यांची अजून काही बस आलेली नाही आहे. त्यामुळे मग ते सांगत होते की अजून आमची बस नाही आली, आम्ही बसचं वेट करतोय आता. गाड्या पण भरपूर लागलेल्या आहेत. पुणे नाशिक, पुण्यावरून आली. खूप छान दोघी पण तालासुरात निघलेले आहेत बरं का मित्रांनो, छान वाटते बघायला. परंतु आता ते थांबून तर घ्यावंच लागेल थोडंसं. पाऊस पण चालू होणार होता मित्रांनो. आता इकडं पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, आभाळ पण भरपूर आलेलं आहे. बघा तुम्हाला बस स्टॉपवरती अंधार अंधार दिसतोय आता सारखा. बस स्टँडवरती भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी दिसते आपल्याला आणि ह्या गर्दीतच आपण पुढे बघणार आहोत की अक्षरशः लोक बसलेले आहेत बसची वाट बघत. सिन्नर बस स्टॉप पण खूप मोठा आहे बरं का मित्रांनो. आणि सिन्नर आगारातून निघणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या ह्या बसेस मागं चालल्यात, त्या बसेसच्या पाठीमागून आगार आहे आपल्या बसचा.
एकंदरीत खूप छान वाटलं बरं का इकडे. आणि प्रवाशांची पण गर्दी. आगारातून ही गाडी निघलेली आहे आता. आगारातून निघून आता ही बस स्टँडला आता उभी राहिली, म्हणजे आता तिचा टायमिंग झालेला आहे. तर आता नक्कीच प्रवासी पण आता त्यामध्ये बसतील. सिन्नर बस स्थानक. हे आगार आहे मित्रांनो. पावसाची पण रेलचेल चालू झाली, तसंच आम्ही पुढे निघलो. आणि घाटामध्ये इतका पाऊस होता की बस, भरपूर अशा गाड्या पण येत होत्या. आम्ही मग पावसामुळे थोडंसं थांबूनच घेतलं होतं. आणि आपल्या लालपरीची आपण बघत होतो कशी पावसामध्ये चालली भिजत चिंबत. खूप छान वाटत होतं. आणि अशा भरपूर गाड्या गेल्या इथून. आम्ही बराच वेळ थांबलेलो होतो. खूप खूप एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक गाड्या गेलेल्या आहेत. घाटाच्या वरती पाऊस नव्हता, परंतु घाटाच्या खाली जेव्हा आम्ही उतरलो त्यावेळेला भरपूर मोठ्या प्रमाणात आम्हाला पाऊस दिसला बरं का इथं. आणि पावसामुळे आम्हाला पण थांबावं लागलं. नाशिकला काम असल्यामुळे थोडंसं आम्हाला उशीर झाला जायला, परंतु वातावरण पण खूप छान होतं. मग एवढा एक अर्धा एक तासामध्ये पाऊस गेल्यानंतर मग आम्ही पुढे निघलो. खूप छान वाटतंय लालपरीचं रूप या पावसामध्ये भिजताना, खूप छान वाटतंय आणि प्रवाशांसाठी पण खूप आरामदायी आहे. नक्कीच तुम्हाला पण जर लालपरी आवडत असेल तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा, कारण आम्ही तर खूप मोठे शौकीन आहे लालपरीचे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.